आई तर आतापर्यंत सगळ्यांनी सांगितले, पण या दोघांचाही मी समन्वय या कीर्तनामध्ये घालण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आधी सांगितलं, ज्याची आई गेली त्याला आईची किंमत माहिती आहे, ज्याचा बाप गेला त्याला बापाची किंमत माहिती आहे. आई वडील आहेत तोपर्यंत आई वडिलाची किंमत काही कळत नाही, आणि एकदा का आई वडील सोडून गेले ना, पुन्हा कितीही डोळ्यात आसू आणा गड्या, पुन्हा आई वडील काही मिळत नाहीत. असो पण या मृत्यूलोकाचा नियम आहे, एक दिवस आपल्याला सर्वाला जावं लागणार. मी बोलून जाईल, आई ग आई ग एक रुपया दे म्हटल्यानंतर कमरेचा एक रुपया देणारी आई सर्वांनीच बघितली. आई ग एक रुपया दे म्हटल्यानंतर कमरेचा एक रुपया काढून देणारी आई सर्वांनीच बघितली रे, पण आयुष्यभराची शिदोरी गोळा करणारा बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. आई ग भूक लागली म्हटल्याबरोबर जेवणाचं ताट समोर करणारी आई सर्वांनीच बघितली, पण आयुष्यभराच्या जेवणाची सोय करणारा बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. बोलता बोलता आम्ही नेहमी म्हणतो, कौशल्याचा रामाबाई, कौशल्याचा रामाबाई. कारण महिला मंडळ ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला निघतात त्यावेळेस कौशल्या माता धाई मोकलून रडते आणि प्रभू रामाला सांगते, रामा वनवासाला जाऊ नको, तू जर वनवासाला गेला तर तुझी आई जिवंत राहणार नाही. पण बोलतो गड्या, आई जिवंत राहिली. पण दशरथ नावाचा बाप सांगत होता, हे रामा, हे रामा वनवासाला जाऊ नको, तू जर वनवासाला गेला ना तर तुझा बाप जिवंत राहणार नाही बघ. आणि झालंही तसंच. ठीक दोन दिवसानंतर आठ वेळा राम राम म्हणत एका भिंतीकडे दशरथ नावाच्या बापानं प्राण सोडला बघत बघत. पण आमच्या मुखातून कधी आलं नाही दशरथाचा रामाबाई, दशरथाचा राम. हे देवकीचं यशोदेचं कौतुक अवश्य करावं, त्या कौतुकास पात्रच आहे. पण पुरातून नाकातोंडात पाणी जात असताना सुद्धा माझा मुलगा वाचला पाहिजे या हेतून डोक्यावरती टोपली घेऊन कृष्णाला टोपलीमध्ये ठेवून यमुनेच्या आई तीर यमुनेच्या पैल तीरावरती भगवान घेऊन भगवंताला घेऊन जात असताना ज्या बापानं जीवाची पर्वा केली नाही तो वसुदेव नावाचा बाप आम्ही विसरता कामा नये. तो वसुदेव नावाचा बाप आम्ही विसरता कामा नये. आई गेली की सगळ्याचीच भावना एक असते. आई गेली की आम्ही सगळेजण म्हणतोच द्या थाप. आई वाचून, अरे आई वाचून या लेकराची दशा जीवाची तामती, खरी आईची माया, अहो खरंच आईची माया, ज्याला आई नाही त्याला कळते. अगं चुकलं तुझं बाळाई, अगं चुकलं तुझं बाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ईना माझे आई ग, ईना माझे आई ग. अगं किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला, निघून गेली सावली पडलो मी उन्हाला. अगं वासराला सोडून कुठं अग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग. ईना माझे आई ग, ईना माझे आई ग, ईना माझे आई ग, ईना माझे आई ग, आई ग राम. आई गेली की आमचं सर्वांचं म्हणणं असंच असतं गड्या. पण ऐका, जो आईपेक्षाही काकलभर जास्त प्रेम करतो त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. अरे बाप म्हणजे काय? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे. बाप म्हणजे जगण्याचं माप आहे. बाप म्हणजे पाठीवरची थाप आहे. जरी कधी रागावला तरी ज्याची माया अमाप आहे ना, तो म्हणजे बाप आहे, तो म्हणजे बाप आहे. यशाच्या उत्तुंग शिखरावरती घेऊन जाणारी शिडी म्हणजे बाप आहे. समुद्राच्या ऐल तीरावरून समुद्राच्या पैल तीरावरती घेऊन जाणारी होडी नौका म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे निश्चित काय, ऐकून जा. उरामती माया त्याच्या काळ्या मेघावानी, उरामती माया त्याच्या काळ्या मेघा, कधी कुणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, होटामध्ये हसू जरी कणा वाकला, घडीभर तो थांब गड्या ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्यार उमगाया बापर, लई अवघड हाय गड्यार उमगाया बापर. मुखी मुखी माया त्याची मुखी घाल मेल, मुखी मुखी माया त्याची. ए बाप असा असतो गड्या. आईबद्दल मी पुढे बोलून जाईल, ऐका. आज तुम्ही दोनही लेकरं दोनही कन्या ऐकून जा गड्या. ज्यावेळेस बाबा तुम्ही लहान होता, दोन तीन वर्षाचा होता, काही कळत नव्हतं. रात्री अकरा बारा वाजता अचानक जाग आली ना, अचानक जाग आल्यानंतर आईला आवाज दिला, ए आई, ए आई, ए नानी, ऐक ना ग नानी, आणि तुझा आवाज गोड आहे ग, ऐक नानी, तुझा आवाज ऐकल्याशिवाय झोप लागत नाही. आई तू आज अंगाई म्हणली नाही ना, तर बघ रात्री अपरात्री जाग आली बघ तुझ्या लेकराला. आई एकदा अंगाई म्हण ना, आई एकदा अंगाई म्हण ना. ऐका, दोन लेकराला इकडं मांडीवरती घेतलं असेल, दोन मुलीला इकडं मांडीवरती घेतलं असेल आणि आईनं आता सुरू केलं असेल. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई, आज माझ्या पारसाला झोप का ग येत नाही, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई. गाय झोपली गोट्यात परसात चिवू काबू, मीठ फापण्या डोळ्यांच्या हो, मीठ फापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पारसाला झोप का ग येत नाही, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई. माझा छकुला माझा सोनुला, माझा छकुला माझा सोनुला. अशी अंगाई गीत गीत म्हणवत आईनं लेकरांना आणि नातवंडांना झोपू घातलं.